रांग करा रांग. ढकलायचं नाही, ढकलायचं नाही. चला पटकन रांगेत रांगेत रांगेत. चलो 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 चला. रांग झाली का? अंतर सारखं ठेवायचं, अंतर सारखं ठेवा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आनंदी शनिवार या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडराय वसाहत या ठिकाणी मुलांचा मजेशीर खेळ या ठिकाणी आपण घेणार आहोत.
सारखं. हा, थांबा जागेवर. जागेवर थांबा. झालं सगळ्यांचं?
बघूया मुलांना आणि विद्यार्थ्यांना किती मजा येते.
कसा खेळ घ्यायचा?
बनसोडे सर हा त्यांचा खेळ घेत आहेत आणि त्यांना इन्स्ट्रक्शन देत आहेत.
सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. पक्षाचं नाव घेतलं, पक्षाचं कोणत्याही असलं तर पक्षी उडतो, बरोबर आहे ना?
बघूया.
पक्षी उडतो ना? प्राणी उडतो का? पक्षाचं नाव घेतलं तर भुर्र म्हणायचं आणि जर प्राण्याचं नाव घेतलं किंवा वेगळं कोणतं नाव घेतलं तर भुर्र म्हणायचं नाही, गपचूप बसायचं. आणि जर तुम्ही भुर्र केलं, तुम्ही आउट होणार. लक्षात आलं? लक्षात आलं सगळ्यांच्या? कळलं? मग चला सुरुवात करूया आपण. चला सुरुवात करूया. चला क्लॅपिंग करूया सुरुवातीला. वा, very good. Okay, चला. चिमणी उडाली. वा वा, व्हेरी गुड. कावळा उडाला, पोपट उडाला, पक्षी उडाला, म्हैस उडाली.
ज्याने भूर केलं त्याने मध्ये यायचं, आउट झाले ते.
केलं, त्याने पटकन मध्ये यायचं.
हा.
पटकन पटकन. चला मध्ये मध्ये उभं राहायचं. तुम्ही आउट झाले. चला मध्ये. चला पुन्हा पुन्हा एकदा.
लक्षात ठेवायचं जे भूर करतंय ते.
कबूतर.
खाली बसा, खाली बसा.
मैना उडाली.
खाली बसा तुम्ही.
माणूस उडाला.
हा, चला बरोबर म्हणलाय हा एक म्हटलाय. चला खाली बसा तुम्ही मधले, खाली बसा, खाली बसा.
बसा, बसा खाली, खाली बसा. हा बस. चला चला, पट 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 पट, लवकर लवकर लवकर.
हा.
कावळा उडाला, काका उडाला.
अरे भुर केलं, भुर केलं, याने केलं. छान मजा येते.
पटकन हा.
टाळ्या वाजा एकदा सगळ्यांनी.
चला जोरात टाळ्या वाजवा. हा, very good. चिमणी उडाली, चित्तर उडाला, कावळा उडाला, काका उडाला.
नाही नाही, कोणीच नाही.
वा, वा. आता टाळ्या वाजवा छान. हा, आता हुशार झाले, आता हुशार झाले. चला, पोपट उडाला, मैना उडाली, कबूतर उडाला, कोंबडा उडाला. तू का केलं नाही? तू का केलं नाही? कोंबडा का?
नाही केलं म्हणल्या बाद.
हा? चला.
नाही केलं की बाद.
चला, कोंबडा काय पक्षी?
कोंबडा उडतो ना.
चला कोंबडा, बसा खाली.
बरोबर आहे की नाही?
चला, राऊंड
उडतो ना. हा, राऊंड करा चला.
तुम्ही अलीकडे, इकडे ना.
ऋतिक.
चला इकडे इकडे.
समोर आहे, समोर आहे, पुढं पुढे आहे, समोर आहे, इथे आहे.
गोल करायचं तुम्ही उरलेल्या जागेवर, हा?
हा.
सारखं अंतर ठेवून.
हा.
चला चला, ओके.
हा.
चला परत एकदा सगळ्यांनी तयार? हा.
मोर उडाला, कावळा उडाला, चिमणी उडाली, पोपट उडाला, मैना उडाली, कबूतर उडाला, कोळसा उडाला. एक, दोन आणि इकडे बोल. चलो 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 चल चल चल, चला लवकर, चला लवकर. हो, जरा ना. हा, चला चला, क्लॅपिंग राऊंड करा, राऊंड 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 पटकन. राऊंड. अंतर सारखं घ्यायचं अंतर.
विन कोण होतं याच्यात कळ ना, विनर काढावं लागेल ना.
हा, चला पटकन, हा लवकर. चिमणी उडाली, चिमणी उडाली, कावळा उडाला, पोपट उडाला, मोर उडाला, चोर उडाला.
<laughs> हुशार झाले आता.
नाही. हुशार झाले, हुशार झाले. चला परत, हा परत. कावळा उडाला, कावळा उडाला, काका उडाला. हा, चला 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 चला. पोपट उडाला, चिमणी उडाली, चित्तर उडालं. का म्हणून भूर नाही केलं? चित्तर उडत नाही का? तर का म्हणून भूर नाही केलं? बस का नाही? हा. कावळा उडाला, मोर उडाला, चिमणी उडाली, चिवळी उडाली. चल बस, चला अलीकडे.
दोघीच राहिल्या दादा.
चला, पटकन.
दोघं राहिले.
हा, कावळा उडाला, दगड उडाला, माणूस उडाला, चिमणी उडाली, कावळा उडाला, पोपट उडाला, मोर उडाला, लांडोर उडाली. लांडोर नाही का?
उडती ना.
दोघा दोघा. क्लॅपिंग करा सगळ्यांनी सगळ्यांनी.